आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा अर्थात जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद आणि त्यांच्यासोबतच खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा असा आहे. या व्हिडिओमध्ये संच मान्यतेच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की संच मान्यता झाल्यानंतर शाळांमध्ये रिक्त आणि अतिरिक्त पदांची संख्या ही निर्धारित होत असते. या अनुषंगाने तीस सप्टेंबरची संख्या अर्थात विद्यार्थ्यांची संख्या ही महत्त्वाची असते. या सर्व पार्श्वभूमीवर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस हे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं पत्र काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता दुरुस्त करण्याबाबत आणि संदर्भ आहे शासन निर्णयाचा पत्र दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पदे मंजूर करणे इत्यादी संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जो शासन निर्णय दिलेला आहे तो शासन निर्णय आहे पंधरा तीन दोन हजार चोवीसचा. तरी आपल्या अधीनस्थ सर्व व्यवस्थापनांच्या अर्थात स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादी सर्व सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेसाठी ऑनलाईन माहिती भरण्याबाबत प्रणालीवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सबब आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन इत्यादी सर्व यांना खालील माहिती प्रणालीवर तात्काळ भरण्याबाबत निर्देश देण्यात यावे.
शिक्षक शिक्षकेतर पदांची संच मान्यतेकरता वर्किंग पोस्ट मान्यताप्राप्त कार्यरत पदे भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. चालू शैक्षणिक वर्षाचे शाळा व्यवस्थापन चेंज मॅनेजमेंट आवश्यकता असल्यास चेंज मॅनेजमेंट करून पोस्ट शिफ्ट करण्याची कार्यवाही करण्यात यावी. शिफ्टिंग ऑफ पोस्ट आवश्यकता असल्यास कार्यवाही करण्यात यावी. उच्च माध्यमिक ॲड पोस्ट करणे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वर्गखोल्यांची अचूक माहिती भरणे. मुख्याध्यापक यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसशे विद्यार्थी तुकडीनिहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेकरिता तपासून फॉरवर्ड करावी व केंद्र प्रमुख यांनी सदर विद्यार्थी संख्या व्हेरीफाय करून संच मान्यतेकरिता फॉरवर्ड करावे. तरी प्रणालीवर उक्त कार्यवाही तात्काळ करण्यात यावी व तसे या कार्यालयास अवगत करण्यात यावे, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची विद्यार्थी तुकडीनिहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेकरिता तपासून फॉरवर्ड करणे हे अत्यंत आवश्यक आहे. या सर्व पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या सूचना या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रात दिलेल्या आहे. सदर सूचना आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.